तर जरांगेंच्या आंदोलनाचा मुंबईकरांना मोठा फटका बसतोय. वाशीमधून मुंबईत भाजीपाला येण्यास अडचणी निर्माण झालेल्या आहेत. एपीएमसी मधून मुंबईत येणाऱ्या वाहनांची संख्या घटल्याचंही दिसतंय. तर या संदर्भात अधिकची माहिती घेऊयात, आमच्या प्रतिनिधी मनश्री पाठक आपल्यासोबत जोडल्या गेलेल्या आहेत. मनश्री, या मराठा आंदोलनाचा आता मुंबईकरांना मोठा फटका बसतोय. वाशीमधून मुंबईमध्ये भाजीपाला येण्यास अनेक अडचणी येत असल्याचंही समोर आलंय.
सध्या अ, वाशीमधून मुंबईमध्ये जे भाज्यांचे गाडे येतात त्या ठिकाणी मी उभी आहे आणि आपण बघतोय की अतिशय मोजक्या गाड्या या वाशीहून मुंबईकडे येताना आपल्याला बघायला मिळत आहेत. मुंबईकरांची जी भाजीपाल्याची आवक आहे ती घटताना आपल्याला बघायला मिळते, कारण ट्रॅफिक जॅममध्ये गाड्या फसतायत, अ, काही मोजक्या गाड्या या पुढे सरकू शकतायत. भाई, वाशी मार्केट से जो सब्जी आ रही है वो बहुत कम तादाद में आ रही है, ऐसे समझ रहा है कि अ, ट्रैफिक जाम का सामना करना पड़ रहा है कई जगहों पर. अभी आप माल लेके मुंबईकरों के सब्जी बाजार में जा रहे हैं.
हाँ, अभी तो ये होटल का है, सब होटल में लेके जाना है. और सब्जी का है तो सब्जी कम नहीं, वो खेती से थोड़ा कम अभी आ रहा है त्यौहार के वजह से.
अच्छा.
आज जाम भी लगा मान लीजिए.
अच्छा, तो बीच बीच में कहाँ ट्रैफिक जाम लगा रहता है वाशी से यहाँ आने तक?
जाम तो मिलता है, जाम मिलता है. बारिश के वजह कहीं कहीं बारिश हो जाता है तो उसके वजह से भी जाम मिल जाता है.
तर वे- सगळीच कारणं एकत्र आलेली आहेत. एकतर पावसाचं कारण दरवर्षी असतंच, त्यात गणेशोत्सव आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं की वाशीहून मुंबईकडे येणारा जो रस्ता आहे त्यामध्ये हे भाज्यांचे गा-, अ, ज्या गाड्या आहेत त्या फसतायत, छोटे छोटे टेम्पोज आहेत ते फसतायत आणि त्यामुळे आपण बघतोय की भाज्यांची आवक मुंबईकडे येणारी ही आता घटत चाललेली आहे. ज्या अत्यावश्यक सोयीसुविधा आहेत मुंबईकडे येणाऱ्या मुंबईच्या बाहेरून, अ, त्यांच्या गाड्या सुद्धा, अ, जवळपास अडवल्या जातात. काल सुद्धा मुंबई महापालिकेने एक आवाहन दिलेलं होतं, एक, अ, परिपत्रक जारी केलं होतं की कुठेही मुंबईकरांना असणाऱ्या ज्या अत्यावश्यक सोयीसुविधा मुंबई महापालिकेकडनं पुरवले जातात, मग त्यामध्ये फिरती शौचालय असतील, अ, पाण्याचे टँकर्स असतील किंवा आणखी, अ, अ, घंटा गाड्या असतील, यांना कुठेही अडवलं जाऊ नये अशा पद्धतीचं आवाहन मुंबई पालिकेने केलेलं होतं. मात्र आपण बघतोय दृश्य की एकतर आझाद मैदानाच्या समोरचा परिसर असेल आणि, अ, वाशी मार्केटहून मुंबईकडे येणारा रस्ता असेल किंवा फ्रीवेचा रस्ता असेल, या ठिकाणी ठिकठिकाणी वाहतूक कोंडीचा सामना करावा लागतोय आणि त्याच्यामुळे मुंबईकडे येणारे भाज्यांचे गाडे असतील किंवा इतर अत्यावश्यक सोयीसुविधा, दुधाचे, अ, गाड्या असतील, या सुद्धा ट्रॅफिक जाममध्ये फसतायत आणि त्यामुळे त्यांची आवक आता हळूहळू कमी होतानाचं चित्र आपल्याला बघायला मिळत आहे.
नक्कीच मनश्री, धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
Zee चोवीस तास.